नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अ, पाठ चौथा, मूलभूत हक्क भाग एक, इयत नागरिकशास्त्र, इयत्ता सातवी, स्वाध्याय. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. मूलभूत हक्क म्हणजे काय? उत्तर, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य व शिक्षण या मानवी मूलभूत गरजा आहेत आणि त्या पूर्ण करण्याचे हक्क संविधानाने आपल्याला दिले आहेत. त्यांना मूलभूत हक्क असे म्हणतात. मूलभूत हक्कांमध्ये पुढील हक्कांचा समावेश आहे. जगण्याचा हक्क, समतेचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क, रोजगार किंवा उपजीविकेचा हक्क, उत्तम आरोग्य मिळण्याचा हक्क. विविध क्षेत्रात गौरवास्पद कामगिरी करणाऱ्यांना शासनामार्फत पदके, पदव्या दिल्या जातात. उत्तर, लोकांमध्ये श्रेष्ठ व कनिष्ठ असा भेद दाखवणाऱ्या पदव्या देण्यास संविधानाने बंदी घातली आहे. उदाहरणार्थ राजा, महाराजा. परंतु समाजाच्या विभिन्न क्षेत्रात गौरवास्पद कामगिरी दाखव करणाऱ्या करणाऱ्या करणाऱ्यांना मात्र शासन भारतरत्न, जो देशातील सर्वश्रेष्ठ पुरस्कार आहे, त्यानंतर पद्मविभूषण, पद्मभूषण, पद्मश्री हे पुरस्कार देते. अशा अशा पदव्यांमुळे इतर नागरिकांना नसलेले किंवा विशेष अधिकार त्या व्यक्तींना मिळत नाहीत. फक्त आणि फक्त त्या व्यक्तींच्या कामगिरीबद्दल त्यांना त्यांचा गौरव होतो. चौदा वर्षांखालील बालकांना धोक्याच्या ठिकाणी कामावर ठेवण्यास मज्जाव का आहे? उत्तर, आर्थिक फायद्यासाठी कारखाने, खाणी यासारख्या धोक्याच्या ठिकाणी सक्तीने बालकांकडून काम करून घेणे यातून बालकांचे शोषण होते. म्हणून चौदा वर्षांखालील बालकांना धोक्याच्या ठिकाणी कामावर ठेवण्यास मज्जाव आहे. प्रश्न चौथा, संविधानाने भारतातील सर्व नागरिकांना समान हक्क का दिले आहेत? उत्तर, सर्वांना समान व निरपेक्षपणे वागणूक मिळणे हे गरजेचे आहे. लोकसमूहाच्या विकासासाठी पोषक परिस्थिती निर्माण करण्यासाठी संविधानाने सर्व नागरिकांना समान हक्क दिले आहेत. मूलभूत हक्कांमध्ये एक समतेचा हक्क आहे. प्रश्न तिसरा, खालील वाक्य दुरुस्त करून पुन्हा लिहा. एक, कोणत्याही व्यक्तीला जन्मतःच हक्क प्राप्त होत नाहीत. उत्तर, कोणत्याही व्यक्तीला जन्मतः हक्क हे जन्मतःच प्राप्त होतात. दुसरं पहा, सरकारी नोकऱ्या देताना सर सरकार धर्म, लिंग, जन्मस्थान यावर आधारित भेदभाव करून तुम्हाला नोकरीपासून दूर ठेवू शकते. उत्तर, सरकारी नोकऱ्या देताना सरकार धर्म, लिंग, जन्मस्थान यावर आधारित भेदभाव करून तुम्हाला नोकरीपासून दूर ठेवू शकत नाही. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. तर इथं तीन रकाने तुम्हाला तुम्हाला दिसते, ज्याला मी हिरव्या कलरने बॉक्स केला आहे. तर हे ह्या होत्या त्या गाळलेल्या जागा ज्या आपल्याला लिहायच्या होत्या. तर मी तुम्हाला त्या वाचून दाखवते. स्वातंत्र्याच्या हक्काचे प्रकार लिहायचे होते. पहिला पहा, गाळलेली जागा, सभा घेण्याचे स्वातंत्र्य, संस्था स्थापन करण्याचे स्वातंत्र्य, वास्तव्य करण्याचे स्वातंत्र्य आणि बाकीचे तीन तुम्हाला दिलेले आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.